मित्रांनो, परवा पुण्यामध्ये विश्व मराठी संमेलन हा शासनाचा एक कार्यक्रम पार पडला आणि त्याच्यामध्ये मुख्य अतिथी म्हणून उदयजी सामंत म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील मराठी मंत्री नेते जे आहेत त्यांनी Raj Saheb thackeray यांना मराठी लोकांना संबोधित करण्यासाठी बोलवलं होतं. आता जिथे जिथे आपण पाहतो ना, जिकडे जिकडे मराठीचा काही कार्यक्रम असतो, जिकडे जिकडे मराठी लोकांना मार्गदर्शन करायचं असतं, तेव्हा प्रत्येकाला प्रत्येकाला मी सांगतो सन्माननीय Raj Saheb thackeray दिसतात. सन्माननीय Raj Saheb thackeray त्यांच्या प्रत्येकाच्या डोळ्यासमोर येतात. आता याच महिन्यात आपला मराठी भाषा दिवस आहे, म्हणजे आपला कुसुमाग्रजांची जयंती ही जी आहे आणि त्या जयंतीला देखील आपले सन्माननीय Raj Saheb thackeray प्रत्येक वर्षी abp माझाचा मराठी विजन असेल किंवा मग प्रत्येक गोष्टीचा कुठलाही कार्यक्रम असेल, सन्माननीय Raj Saheb ठाकरेंना निमंत्रण आमंत्रण असतं आणि त्याच्यामध्ये राजसाहेबांना मराठी लोकांना, मराठी जनतेला जे आहेत ना ते प्रत्येक वेळेला काहीतरी सांगा, म्हणजे चार गोष्टी हे प्रत्येक वेळेला राजसाहेबांना बोलून ते सांगायला सांगतात. आता ह्याच्यामध्ये प्रत्येक तुम्ही जर का राजसाहेबांची भाषणं जर का काढून बघितली ना, त्याच्यामध्ये राजसाहेब सांगत असतात की मराठी लोकांनी बेसिक गोष्ट जी असते ना ती केली पाहिजे. ती म्हणजे कुठली, तर दोन मराठी जेव्हा समोर येतात तेव्हा आपण हिंदी न बोलता आपण काय करतो, दोन मराठी मित्र आपण समोर आले तरी क्या बच्ची कैसा म्हणताय और बस बढिया ना, अरे हा एकदम एकदम मस्त चालू एकदम, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना आपण ह्या शब्दांचा वापर करतो. चला हा शब्द जे आहे आतमधून आपल्या मनात मराठीचं प्रेम असतं पण ते ओठावर कधी येत नाही. या सगळ्या गोष्टी आपण समजू शकतो, पण ह्या गोष्टी समजताना आपण आपला मराठीचा अपमान करतोय का हे एकदा आपल्या मनाला कधीतरी विचारलं पाहिजे. आपण कुठेही कोणाचा फोन आला तो आपण काय करतो, आपल्याला सवय लागलेली आहे हिंदीमध्ये बोलायची, आपण हिंदीतच बोलतो, हा क्या हा नाही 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 चाहिए नाही, अरे आपण मराठीत बोललो. आता त्या दिवशीची एक घटना आहे, माझं एक काम होतं एअरटेल कंपनीमध्ये आणि मी फोन लावला आणि त्यांनी मला विचारलं की तुम्हाला मराठी पाहिजे भाषा, हिंदी पाहिजे, इंग्रजी पाहिजे. मी मराठी भाषा सिलेक्ट केली आणि त्याच्यानंतर मराठी भाषेमध्ये फोन केल्याच्या नंतर समोर माझ्याशी हिंदी बोलण्यात आली, मराठीतच बोलायला सुरुवात केली, तिने मराठी बोलण्यास सुरुवात केली. जर का तिने मराठी बोलली नसती तर मी त्याला प्रत्युत्तर दिलं असतं. मला असं वाटतं आपण मराठी भाषा प्रत्येक ठिकाणी ही निवडली पाहिजे. आता जसं मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओ सांगितलं की आपल्या केतन नाईक आणि आपल्या अमयजी खोपकर यांनी हॉटस्टारला जाऊन दणका दिला. आपण क्रिकेट तर पाहतो प्रत्येक जण, पण आपण क्रिकेट जे पाहतो ते हिंदीमध्ये पाहतो का, तर हिंदीमध्ये क्रिकेट पाहिलं तर आपल्याला ती एक मजा असते. आकाश चोप्रा तर काय, तो आकाश चोप्राच ना वाटतं, त्याचा काहीतरी आवाज ऐकण्यात, अरे या बल्ले का लगा सिक्स और हे सगळ्या अशा गोष्टी ते ऐकल्या आपल्याला मजा येते. पण मित्रांनो जर आपण हेच सामने मराठीमध्ये पाहिलं तर मित्रांनो ह्यांच्याकडे जसे अमय खोपकर गेले होते, केतन नाईक गेले होते, महाराष्ट्र नवनिर्माण सेना गेली होती की आमच्या भाषेत देखील तुम्ही एक सुरू करा, ही गरज नाही पडणार. कारण हे लोक जे आहेत ना प्रत्येक आता आज तिकडे आपण गेले होते त्यांना कळलं की तेलुगू, कन्नडा सगळ्या सगळ्या भाषेमध्ये कमेंट्री आहे, पण आपला मराठी भाषेत नाही आहे. याचं दुर्दैव काय की मराठी माणूस जो आहे तो मराठी भाषेत पाहत नाही सामने, त्याच्यामुळे लोक लावत नाही. आता तुम्ही जर का पाहिला ना तर हिंदी चित्रपट पहा, तानाजी सारखा चित्रपट असेल, आता छावा येतोय तो होता, असं मोठे मोठे चित्रपट हे मराठी जॉनर जे असतात त्याच्यावर चित्रपट बनवतायत. का बनवतायत? कारण ते एक महापुरुष आपले आहेत, ते एक बोलतात ना लोक बघणारी लोक आहेत, जे हिंदीत बघणारे, ते बाकीच्या राज्यात देखील बघणारे प्रत्येक भाषेतले लोक बघणार आहेत. हे असे काही मराठी आपले असतात त्या विषय असतात, त्याच्यावर चित्रपट बनवतात तेव्हा आपल्याला कुठेतरी अभिमान वाटतो. आता राजसाहेब तेच सांगतात, राजसाहेब प्रत्येक वेळेला सांगत आली आपला इतिहास म्हणजे आपला भूगोल आहे, आपल्या भूगोलावरच आपला इतिहास आहे. हा प्रत्येक राजसाहेबांच्या ज्या गोष्टी आहेत ना, आपण जेव्हा भाषण ऐकतो त्याच्यामध्ये खोलवर जाऊन विचार करणं गरजेचं आहे की नक्की राजसाहेब असं का बोलतायत, म्हणजे इतिहासाला भूगोल आहे याचा अर्थ काय होतोय. म्हणजे प्रत्येक प्रत्येक इतिहास जे झाले ते एका जागेसाठी झाले, एका जमिनीसाठी झाले. हीच गोष्ट जी आहे, काही लोक, मी आता तुम्हाला सांगतो ना खरी गोष्ट आहे, आपल्या आपल्या राज्यातले जमिनी विकून हे आपल्या maharashtra त येत आहेत आणि आपल्या maharashtra तल्या जमिनी विकत घेत आहेत. ह्या जमिनी विकत घेत आहेत याचा अर्थ काय, तर आपल्या maharashtra मध्ये कब्जा करून मग आपलं इथं बीजेपी तर बसलेच आहे हिंदू हिंदू करत, मग या सगळ्या लोकांना आपण हिंदू म्हणून मराठी लोकांना पण एकत्र आणतोय, त्यात बाकी सगळे त्यात आपल्या मराठी लोक देखील आहेत. काय आहे ह्या गोष्टी कशा होतात माहिती काय, आपला मराठी माणूस ना आपला मराठीचा इतिहासच बघत नाही. आपला मराठी फक्त कधी जागा होतो, एकोणीस फेब्रुवारी शिवाजी महाराजांची जयंती असते तेव्हा, किंवा मग काही मराठी संमेलन असतात तेव्हा, बास, बाकी काही नाही. ह्यांना मराठी म्हणून माणूस मराठी एकत्र पाहिजेच नाही आणि ह्यांना हे केलं ते होऊन द्यायचं नाही, कारण जर का मराठी माणूस मराठी म्हणून एकत्र आला तर मग त्यांची मतं जातील. म्हणून मराठी माणूस हा हिंदू म्हणून प्रत्येकाला एकत्र आणायचा आहे आणि त्यात आपला मराठी माणूस देखील अडाणी बनतो. बाकीच्या तुम्ही राज्यातले माणसं बघा, तुम्ही गुजराती मारवाडींचंच घ्या, ते फक्त बीजेपीलाच मतदान करणार. तुम्ही मुसलमानांचं घ्या, ते फक्त काँग्रेसला मतदान करणार. या सगळ्या गोष्टी तुम्ही जर का पाहिजे, तुम्ही भैये घ्या, हे भैयांची मतं फक्त आणि फक्त बीजेपीला.